AMBERNATH पूर्वेकडील पालेगाव परिसरात बिल्डिंग मटेरियल सप्लायर म्हणून व्यवसाय करणारे नरेंद्र पाटील यांनी AMBERNATH तहसीलदारांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की, आम्ही सर्व प्रकारच्या रॉयल्टी आणि वाहतूक परवाने मिळवूनच मालवाहतूक करतो, तरी देखील आमच्या गाड्यांवर सतत कारवाई केली जाते. तहसीलदार आमच्यावर जाणून बुजून टार्गेट करत आहेत. पाटील यांनी पुढे आरोप केला की, AMBERNATH तहसील कार्यालयातील महसूल अधिकारी हिंदोळा यांनी आम्हाला सांगितले की तहसीलदार साहेबांना पाच लाख रुपये द्यावे लागतील आणि प्रत्येक महिन्याला देखील पैसे द्यावे लागतील, अन्यथा तुमचा धंदा बंद करण्यात येईल, असा गंभीर आरोप नरेंद्र पाटील यांनी केला आहे. या आरोपांवर प्रतिक्रिया देताना तहसीलदार अमित पुरी यांनी एक प्रेस नोट जारी केली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की, वाहन तपासणी दरम्यान संबंधित वाहनाचा गौण खनिज वाहतूक परवाना मुदत संपलेला आढळला. नियमभंग झाल्याने वाहन जप्त करण्याची कारवाई सुरू असताना पाटील, प्रसाद पाटील आणि नितीन फुलारे यांनी महसूल अधिकाऱ्यांशी गैरवर्तन करून वाहनासह पळ काढला. या घटनेबाबत संबंधितांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध उत्खनन व वाहतुकीवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती तहसीलदार अमित पुरी यांनी दिली.
साहेब, मी नरेंद्र यशवंत पाटील, एक सुशिक्षित आणि एक मराठी व्यावसायिक आहे. माझ्याकडे कमीत कमी सत्तर ते ऐंशी एक लोक कामं करत आहेत आणि त्यांचा परिवाराचा उदरनिर्वाह हे आमच्या कंपनीमध्ये होत असतो. तर त्या दिवशी अमित पुरी साहेब, तहसीलदार अमित पुरी साहेब यांनी रॉयल्टी असताना माझी गाडी अडवली होती AMBERNATH badlapur हायवेला. तर माझ्या ड्रायव्हरने त्यांना रितसर रॉयल्टी दाखवली. तर मी तिथे गेलो, तर साहेबांना विचारलं, साहेब आमच्याकडे रितसर रॉयल्टी आहे तर तुम्ही गाडी का अडवता? तर ते बोलले, गाडी माझी पहिले अडवून ठेवली त्यांनी एक पंधरा वीस मिनटं, माझ्या रॉयल्टीचा टायमिंग संपून दिला. नंतर ते बोलले रॉयल्टी इनव्हॅलिड आहे. तर साहेबांना मी बोललो, गाडी तुम्ही वाढून ठेवलेली आहे तर व्हॅलि इनव्हॅलिड होईलच ना, व्हॅ व्हॅलिडची इनव्हॅलिड रॉयल्टी त्यांनी केली. नंतर बोलतो गाडी तहसीलदारला घ्या. म्हणलं साहेब गाडी तुमच्या मानाखातर मी तहसीलदारला घेतो, पण मला एक रायटिंगमध्ये लिहून द्या का का मी तहसीलदारला घेऊ? बोलतो तुम्हाला काही शिकू नको, बोलतो गाडी तहसीलदारला घे. ते बोललो साहेब मी काय तहसीलदार गाडी घेणार नाही, माझ्याकडे रितसर रॉयल्टी आहे, शासनाचा रितसर मी प परमिशन भर घेतलेला आहे, रितसर परवाना भरलेला आहे मी त्यांच्याकडून, माझ्याकडे रितसर रॉयल्टी आहे. नंतर मग मी रितसर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला साहेबांच्या विरोधात तक्रार रितसर दिलेली आहे. साहेबांनी दोन तीन महिन्यापासून विनाकारण आम्हाला दोघा भावांना त्रास देतात. श्री पाटील माझा छोटा भाऊ आणि मी नरेंद्र पाटील, विनाकारण त्रास देतात, विनाकारण गाड्या अडवतात. साहेबांच्या मानाखातर एक दोन वेळा मी परमिशन असून पण मी दंड रितसर भरलेला आहे, तरी पण साहेब विनाकारण मला त्रास देतात. साहेब पहिले तर पोलीस प्रशासनाला मी असा बोलतो की त्यांनी रितसर एकदम चौकशी करावी आणि सखोल तपास करावा आणि आमच्यावर हा खो जो गुन्हा दाखल झाला आहे तीनशे त्रेपन्नचा हा खोटा गुन्हा असून हा खोटा गुन्हा आहे की कारण की आम्ही साहेबांच्या पहिले रितसर आम्ही तक्रार पोलिसांना दिलेली आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे होती, नंतर आमच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. कारण की आज मी बारा पंधरा वर्षापासून धंदा करतो, व्यवसाय करतो मराठी माणूस म्हणून, आज पण मला एन सी पण नाही माझ्या नावावर. हा खोटा गुन्हा पहिलाच गुन्हा आहे, खोटा गुन्हा आहे आणि माझा गुन्हा पण नाही, हा खोटा गुन्हा आहे. पहिल्यांदा गोष्ट जी मशीन आम्ही जो काम आम्ही रितसर परमिशन घेतलेलं आहे पालेगाव इथे, तिथं आम्ही रितसर परमिशन घेतलेलं आहे. आमच्याकडे एक सात हजार ब्रासची रॉयल्टी पण आहे. दुसरी गोष्ट काय तर ती मशीन आम्ही रितसर बंद अवस्थेत ठेवली होती, काम आम्हाला दोन दिवस चालू करायचं होतं म्हणून बंद अवस्थेत ठेवली होती, कोणत्याही प्रकारचं काम चालू नव्हता. पंचनामामध्ये तलाठी साहेबांनी बंद अवस्था असं लिहून पण दिलेलं आहे मला पंचनामा, आणि रितसर आम्ही पंचनामा शा इथं तहसीलदारला जमा पण केलेला आहे. पण आता पंचनामा तो वेगळा दाखल दाखवतात ना, आता पंचनामा वेगळा दाखवतात. आता पंचनामामध्ये दाखवलं की माती चोरून घेऊन जातात, अशी खोटी गोष्ट आहे. आता ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला एवढी माझी विनंतीची कळकळीची विनंती आहे सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना आणि ए सी पी साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला का आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो मागे घेण्यात यावा आणि त्याची सखोल चौकशी साहेबांनी करावी, ही सी पी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे. जे ambernath तहसीलदारचे कर्मचारी आहेत हिंगोले तात्या म्हणून, तर त्यांनी पाच लाखाची माझ्याकडे मागणी केली होती आणि मंथली पण आपण काय ठरवूया बोलता असे ते बोलत होते. तर जर यांना मी पाच लाख रुपये द्यायचे तर माझ्या ड्रायव्हर लोकांना किंवा माझ्या परिवाराला मी काय पगार देऊ पैसे, आणि माझ्या व्यवसायामध्ये एवढी इन्कम नाही आहे. मी रितसर गव्हर्नमेंटचा टॅक्स भरतो, रितसर सगळ्या गोष्टी करतो, तर मी यांना का देऊ? या गोष्टीला मी नाकार दिल्यामुळे यांनी माझ्यावर जाणीवपूर्वक सद्बुद्धीने खोटी करत आहेत गोष्टी. पाच लाख रुपये का तू गाड्या बिड्या चालव यासाठी पाच लाख मागवत होते. आता या पाहिजे पाच लाख रुपये देण्यास नकार केला म्हणून हे खोटे नाटे गुन्हे दाखल करायला लागले माझ्यावर आणि खोटे नाटे गाड्या अडवायला लागल्या. रॉयल्टी व्हॅलिड असो त्याला गाडी थांबून ठेवतात, तिला इनव्हॅलिड करतात आणि माझ्या खोटा नाटा गुन्हा दाखल करतात हे लोक. प्रशासनाला एवढीच आव्हान आहे माझा सी पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना का तुम्ही सखोल या गोष्टी चौकशी करा, रितसर सगळी चौकशी करा आणि मला न्याय द्यावा. साहेबांना माझी तीच विनंती आहे कलेक्टर साहेबांना का हे साहेब पुरा ambernath आणि बदलापूरमध्ये कोणाकडे परमिट आहे आणि कोणत्या गाड्या किती चालतात आणि माझ्यावरच का कारवाई दोन महिन्यामध्ये माझीच का, आणि कोणत्या कोणत्या गाडीला त्यांनी अडवून माझ्यासमोर गाड्या चालतात लोकांच्या, त्या गाड्या अडवत नाही आणि मलाच का टार्गेट करतात ते समजून येत नाही अजूनपर्यंत. हा प्रकार नक्कीच घडेल आता, कारण की जर तहसीलदार साहेब जर वारंवार मला त्रास देतील त्रास देतील तर मला धंदा बिंदा बंद करून मला पन्नास ते साठ लोकांचा उदरनिर्वाह माझ्याकडून बंद होऊन जाईल. तर याला जबाबदार फक्त तहसीलदार साहेब असतील.
सर, माझा निर्णय असा असेल, हा जो विनाकारण खोटा गुन्हा दाखल झाला आणि विनाकारण जो त्रास झालेला आहे, तर सात ते सत्तर आमचे जे मजूर आहेत त्यांचं पण काम बंद काम बंद पडेल आणि शासनाला जो आम्ही निधी किंवा नि- महसूल भरतोय त्याच्यामध्ये पण नुकसान होत आहे. याला जबाबदार तहसीलदार अमित पुरे असतील.